नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावण विशेष कोकणातील पारंपरिक पदार्थ हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. ह्या पातोळ्या अतिशय खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतात. आता पूर्वीचे लोक म्हणायचे की ओठांनी खावा असा हा पदार्थ, तर त्यासाठी आपण आज पातोळ्या बनवणार आहे. हा या पातोळ्या करायला अतिशय सोप्या आहे आणि खूप कमी साहित्यात आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपल्याला सारण बनवायचं आहे. त्या सारणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे बघा, दोन कप मी ओलं खोबरं एकदम बारीक पातळ असं किसणीने किसून घेतलेलं आहे. हे दोन कप घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण खोबरं घेतो त्यावेळेस त्याचा पाठीचा काळा भाग हा काढून टाकायचा, म्हणजे पांढरे शुभ्र असं हे खोबरं आपल्याला मिळून जातं. त्यानंतर एक कप मी इथे गूळ घेतलेला आहे, सेंद्रिय गूळ हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप, अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड, अर्धा चमचा खसखस आणि अगदी थोडंसं इथे मी जायफळ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सारण बनवायचं, त्यासाठी मोठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला खसखस आणि अगदी दोन मिनटं आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहे. खूपही जास्त लाल करायचे नाही, कारण खसखस ही पटकन अशी भाजल्या जाते. तर खसखसचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे खोबरं. आता मंद गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यातला जो ओलसरपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे काय होतं, ओलसरपणा कमी होतो आणि मिश्रण आपलं पटकन तयार होतं. आता हे एक दोन मिनिटे आपण परतून घेऊ. तर दोन मिनिटे इथे खोबरं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. आता हे गूळ आणि खोबरं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यानंतर याचं पाणी होतं आणि हे खोबरं यामध्ये छान असं परतलं जातं. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही, नाहीतर हे जळून जाईल आणि चव व्यवस्थित लागणार नाही. जसं जसं आपण मिक्स करत जाऊ, हलवत जाऊ, तसं उष्णतेने हे गूळ वितळायला लागतो आणि पाणी सुटायला लागतं.
तर इथे गूळ सगळा वितळलेला आहे आणि ज्या छोट्या छोट्या काही गठोळ्या असतील त्या सगळ्या वितळलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. असं हलवत हलवत परतत परतत आपल्याला हे थोडंसं घट्ट करायचं आहे. खूपही घट्ट करायचं नाही, कारण थंड झाल्यानंतर ते अजूनही घट्ट होतं, कडक होतं. आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटे हे परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे सतत हलवत हलवत आपलं मिश्रण हे घट्ट झालेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कुठेही जास्त पाणी राहिलेलं नाही. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि त्यानंतर घालायचं आहे जायफळ पूड. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर लगेच आपल्याला एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला उकड काढायची आहे, त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक कप पाणी आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा साजूक तूप. म्हणजे आपली जी उकड आहे ना ती एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार होते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि याला आपल्याला एक उकळी काढायची आहे. आता पाण्याला इथे उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप तांदळाचं पीठ. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून नंतर ते दळून आणलेले आहे. तुम्ही कोणतंही पण तांदूळ घ्या आणि त्याचं पीठ करून इथे वापरू शकता. आता हे सगळं यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य होतील तेवढ्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. सगळं मिक्स करून घेऊ. तर इथे शक्य होईल तेवढं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. म्हणजे छान अशी वाफ बसेल आणि उकडसुद्धा आपली मऊ लुसलुशीत तयार होईल. आता आपली उकड कोमट होते तोपर्यंत आपण हळदीची पानं कट करून घेऊ. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हळदीची पानं घेतलेली आहे. आता हळदीची पानं जर तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही केळीचं पानसुद्धा घेऊ शकता. आता हे आपण गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. आता पातोळी तुम्हाला किती मोठी करायची छोटी करायची त्यानुसार करून घ्यायची आहे. आता याचे मी दोन भाग करणार आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता गोल करायची म्हटल्यावर आपल्याला पुन्हा इथे कट करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, चार ते पाच पानं मी अशा पद्धतीने गोल कट करून घेतलेले आहे. अतिशय सुंदर असे हे कट झालेले आहे. आता इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि ही उकड आपण बघूया. तर बघा, हलकीशी गरम आहे. आता त्यानंतर काय करायचं, इथे मी मॅशर घेतलेला आहे. आता तुम्ही पेला वगैरे घेऊ शकता आणि त्याने हे मॅश करू शकता. एकजीव करायचं आहे. अगदी हलकंसं थंड झालं की मग आपण हाताने मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हे मॅश करून घेऊ. बघा, हाताला सोसवेल इतपत आता हे कोमट झालेलं आहे. आता काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आता ही उकड सगळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही शक्य होईल तेवढी आपल्याला मळून घ्यायची आहे आणि गरज वाटली तर आपल्याला पाण्याचा हात इथे घ्यायचा आहे. बघा, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपल्याला ही मळून घ्यायची आहे. एकजीव करायची आहे. जेवढं आपण मळत राहू तेवढं ती एकजीव होते आणि कुठेही ती चिरटत वगैरे नाही, एकदम सॉफ्ट अशी तयार होते. बघा, असं एकदम रगडून रगडून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तरी ती मला थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी अगदी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि पुन्हा आपल्याला मळून घ्यायचा आहे. लागेल तसंच पाण्याचा हात घ्यायचा आणि मळून घ्यायचा आहे. तर इथे छान मऊ लुसलुशीत अशी आपली ही उकड तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी आता पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हे उकड ठेवून घ्यायची आणि अगदी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मळलं की एकजीवही होतं आणि कुठेही आपण ज्यावेळेस लाटी करतो त्यावेळेस अजिबात चिरटत नाही. आता याचा आपण रोल बनवून घेऊ.
करायला अतिशय सोपी आहे आणि खायला ते एकदम खुसखुशीत आणि टेस्टी आहे. तर बघा, असा आपण लंबोळका आकार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी घेतलेली आहे सुरी, त्याने आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने. आणि हे पुन्हा आपल्याला हातावर गोल गोल करून घ्यायचे आहे. बघा कुठेही चिरटत नाही. अशा पद्धतीने आपण हे सगळे लाट्या करून घेऊ. तर इथे लाटी केल्यानंतर हळदीचं पान घेतलेलं आहे आणि त्या पानाला आपल्याला हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही लाटी ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने थापायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला थापून तर इथे अशा पद्धतीने ही पातोळी आपण थापून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला मिश्रण भरायचं आहे. अगदी एक ते दीड चमचा इथे मी मिश्रण घेतलेलं आहे आणि एकसारखं आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पूर्ण आपल्याला बंद करायचं आहे. तर बघा एकसारखं करून घेतलेलं आहे आणि बरोबर ह्या कडेला येऊ द्यायचं नाही, नाहीतर ती फुटू शकते. त्यानंतर फक्त अलगद आपल्याला हे पान यावरती टेकवायचं आहे आणि टेकवल्यानंतर ह्या कडा आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तर पूर्ण कडा इथे बंद करून घेतलेले आहे आणि तुम्ही पातोळी बघू शकता. तर बाकीच्या राहिलेले सुद्धा आपण अशा पद्धतीने करून घेऊ. तर इथे मी चारही पातोळ्या बनवून घेतलेल्या आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या बंद केलेल्या आहे आणि ज्यावेळेस आपण बंद करतो आणि हलकंसं प्रेस करतो त्यावेळेस हळदीच्या पानाची जी डिझाईन आहे ती ह्या पानांवर वाटते आणि अतिशय छान आणि सुबक दिसतात. तर आता आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहे. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला ह्या पातोळ्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहे. बघा या पद्धतीने अशा ठेवून घेतल्या की व्यवस्थित अशी त्याच्यावरती डिझाईन उमटते आणि त्याचा हळदीचा जो अर्क आहे तो सुद्धा यावरती छान असा उतरतो. आता हे आपण वाफवून घेणार आहे.
आता पातोळ्या बनवत होते तोपर्यंत दीड ग्लास पाणी मी कढईमध्ये गरम करायला ठेवलं आणि छान अशी त्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही चाळणी यावरती ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि दहा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे दहा मिनिटे झालेली आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि ही चाळणी आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे. तर यावरच आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही पातोळी आपली वाफून निघालेली आहे. गरम आहे. आता हे आपण काढून घेऊ. तर बघा, पानांमधून मी पातोळी काढून घेतलेली आहे. कुठेही फुटलेली नाही किंवा सारणसुद्धा बाहेर आलेलं नाही. अतिशय छान अशी ही वाफवून निघालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि करायला थोडासा वेळ लागतो पण खायला एकदम छान लागतात. तर आता ही खायची कशी बऱ्याच जणांना माहीत नाही, तर तुम्हाला मी सांगते कशी खायची ते. तर बघा, एकदम गरमागरम अशी वाफाळती पातोळी इथे मी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला घालायचं आहे साजूक तूप. बघा, अशा पद्धतीने साजूक तूप घालायचं आणि त्यानंतर आपल्याला ही पातोळी खायची आहे. अतिशय छान लागते, अगदी ओठांनी खावी अशी आपली पातोळी इथे तयार झालेली आहे. तर श्रावण विशेष आपण ही पातोळी केलेली आहे. तर हा कोकणातला खास पदार्थ आहे आणि आवर्जून बनवला जातो. तर मीच आज ही रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही पातोळी जरूर करून बघा, सर्वांना आवडेल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला लावतील. अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही हळदीच्या पानातली पातोळी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.